नाशिक महानगरपालिका ठेकेदार यांना एकशे पंच्याहत्तर कोटीचा ठेका दिल्यानंतर नाशिक शहरांमध्ये खड्डे का असा प्रश्न आता उपस्थित झालाय. निमाणी बस स्थानक समोर हॉस्पिटल आहे, विद्यालय आहे, हजारोंच्या संख्येने या ठिकाणाहून नागरिक प्रवास करत असतात. या ठिकाणी जर अपघात झाला तर नेमकं याला जबाबदार कोण असा प्रश्न आता मनसेने उपस्थित केलाय. News world Marathi twenty four प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी पंचवटी विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे यांच्याशी बातचीत केली.
नाशिकमध्ये मुसळधार पावसानंतर आता प्रश्न पडतो तो म्हणते खड्ड्याचा. शहरात आपल्याला सगळीकडे मोठमोठे खड्डे दिसतात. या ठिकाणी वाहनधारक मोठ्या प्रमाणात येत जात असतात, त्यामुळे ऍक्सिडेंटचे देखील अपघाताचे प्रमाण देखील वाढतात. आता मी आहे निमाणी चौकामध्ये, आपण बघू शकतो या ठिकाणी सिटी लिंक बस हे बस स्टँड आहे, निमाणी बस स्टॉप, आणि या ठिकाणी आपण बघू शकतो मोठमोठे खड्डे आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. खर तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने प्रवासी येणं जाणं करत असतात. या ठिकाणी शालेय विद्यार्थी देखील प्रवास करतात आणि या ठिकाणी मोठमोठे बस असतात. असे खड्डे असल्यानंतर या, या- जर अपघात झाला याला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित झालाय. त्यामुळे आता मनसे स्टाईल आता मनसे स्टाईलने आपल्याला या ठिकाणी आंदोलन वेगळ्या पद्धतीने दिसून येत आहे. आपल्यावर आता मनसेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांनी खड्ड्याला वृक्षारोपण करून हे आंदोलन केलेलं आहे आणि आपण त्यांच्याशी या विषयावर सविस्तर सांगणार आहे. काय सांगाल दादा, आज तुमचं अनोख्या पद्धत खड्ड्याच्या या ठिकाणी तुम्ही वृक्षारोपण करताय, काय नेमकं?
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत पंचवटी विभागीय कार्यालयात एक महिन्यापूर्वी आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि खड्डे बुजवून सांगितले, त्यांनी खड्डे बुजवले नाही. आणि महा आमच्या पंचवटीकरांचे आणि नाशिक शहराचे लोकांचे जे नागरिकांचे पैसे आहेत एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये अधिकाऱ्यांनी ठेकेदारांना दिले तरी खड्डे बुजवले नाही. आणि खड्डे न बुजवल्यामुळे अधिकाऱ्यांचा आणि काही महापालिकेच्या महापालिकेचे अधिकारी आणि कंत्राटदार लोकांचे काही लागेबांधे आहेत का? ते काम करत नाही, खड्डे बुजवत नाही. आणि इथून शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे मुलं वगैरे जाता येतात, खड्डे खड्डे पडलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलं काही आम्ही तिकडं शिफ्ट करणार आहेत, तेव्हा शिफ्ट करणार आहे. लोकांची फसवणूक करतायत. ते अधिकारी असेल, महापालिका असेल, इथले जे स्थानिक आमदार असेल, हे कोणी लक्ष देत नाही त्यांच्याकडे. म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही खड्डे खड्ड्यामध्ये आम्ही हे वृक्षारोपण करत आहे, याचा निषेध करत आहेत आम्ही.
अं, तुम्ही मनपा आयुक्तांना या संदर्भात काही तक्रार केली?
हो, आम्ही पक्षाच्या तर्फे आम्ही दोन महिन्यापूर्वी महापालिका आयुक्तांना आमचे सगळे पक्षाचे वरिष्ठ नेते आम्ही त्यांना जाऊन त्यावेळेस कळवलं, आम्ही त्यांना पत्र पण दिलं, निवेदन पण दिलं. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर आम्ही विभागीय वाईज आम्ही पत्र पण दिलं, आम्ही खड्डे बुजवले गेले पाहिजे. आम्ही त्यांना आठ दिवस सांगितले, पण चालले त्यांनी केलं नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन केलं.
आपल्यावर आता प्रसाद सानप देखील आहेत. भाऊ, काय सांगाल, वारंवार तुम्ही नेहमी मनपा आयुक्त धाऱ्यावर धरता, या खड्ड्याबाबत आपली काय भूमिका?
ते ते धारेवर धरण्याच्या योग्यतेचेच आहे. हे ज्या प्रशासनाला शर्म लाज असं काही नाहीये, सा पाचवी पाचवी सहावी सातवीचे मुलं ज्या ठिकाणाहून शाळेत जातात, अनेक कामगार या ठिकाणाहून जातात आणि दरवर्षी निमाणी बस स्टँडची जर परिस्थिती अशी असेल, पावसाळ्यात जर इथं काही अपघात झाला, डेंग्यूच्या डासांमुळे जर कोणी आजारी पडून मृत्युमुखी पडला, तर हे स्वतःवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करून घेणार आहे का? आणि एक वर्ष राहिलंय कुंभमेळ्याला, यांच्याकडनं जर एवढंच होत नसेल तर हे काय काय कुंभमेळा हँडल करणार आहे? लोकांना सांगता आम्ही पंधरा हजार कोटीचं बजेट दिलं, वीस हजार कोटीचं बजेट दिलं, घरासमोरचं बस स्टँड नीट करता येत नाही आणि या पंचवटीत हे कुंभमेळा करणार आहे वर्षभरात. आम्हाला यांच्यावर विश्वास नाही. आम्ही यांना रीतसर पत्र आमच्या विभागानं, आमच्या पक्षानं दिलं होतं. आज आम्ही हे शांततेत आंदोलन करतोय. येत्या पंधरा दिवसात जर हे प्रश्न मिटले नाही तर इथं चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भाऊ, काय सांगाल तुम्ही?
आज आम्ही या ठिकाणी पंचवटीमध्ये अ, खड्ड्यांचं आंदोलन केलेलं आहे. खड्ड्यामध्ये वृक्षारोपण लावून केलेलं आहे. आम्ही अ, साधारण दोन महिन्यापूर्वी आम्ही अ, विभागीय आयुक्त यांना आणि आयुक्त साहेबांना आणि आपल्या इथं पंचवटीमध्ये बी विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलेलं होतं का तुम्ही हे खड्डे बुजवले पाहिजे. तर त्यांनी त्या खड्डे बुजवले, परंतु ते कोणत्या पद्धतीने बोल बुजवले? खड्डे बुजवून त्याच्यात एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च झाले, ठेकेदाराला दिले. हे कशाचे दिले? नुसते दगड टाकून सपाट करायचे पैसे दिलेले आहे का? तर म- नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन आणि चांगलं काम करून व्यवस्थित खड्डे बुजवून घ्यावे, एवढंच मी सांगेन.
खरं तर खड्डेबाबत आता मनसेचा मोठा आक्रोश आपल्याला या दिसत येत असा आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये जर हे खड्डे बुजवले नाही तर मनसेचं या ठिकाणी चक्का आंदोलन मोठ्या प्रमाणात असणार असा इशारा देखील मनसेच्या वतीने देण्यात येत आहे. News world Marathi twenty four Nashik प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.